मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil आज मध्यरात्रीपासून उपोषणाला बसतायत. जरांगेंच्या या उपोषणाला प्रत्युत्तर देण्यासाठी ओबीसी आंदोलक navnath waghmare आणि laxman hake जरांगेंच्या उपोषणस्थळी उपोषण करणार आहेत. याबरोबरच जरांगे patil हे फक्त निवडणुकीच्या तोंडावर सरकारवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात असा आरोपही navnath waghmareंनी केलाय.
आता एका एकच कस काय त्याच मागण्या चांगल्या वाटणार, कस काय चांगल्या वाटणार? एका एकीच इथून पाठीमागे सगळ्याला गोड लागल्या, आता एका एकीच कस काय चांगल्या वाटणार? माझ्या गरीब मराठ्यांसाठी या मागण्या योग्य आहेत आणि मी काय हटत नाही. उलट मी बदल करणार आहे थोडा, की 17 सप्टेंबरला मुक्ती संग्राम दिनी, मुक्ती संग्राम दिनाच्या दिवशी आमरण उपोषण सुरू करायचं राज्यासाठी त्याच मागण्यावर, कारण तो मुक्ती संग्राम दिनी 16 तारखेला संध्याकाळीच 12 वाजता बसायचं. 17 तारखेला मुक्ती संग्राम दिनी त्या महाराष्ट्रातल्या मराठ्यांना अन्यायातून मुक्त कधी करणार आहे?
जरांगे सरकारला दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात निवडणुकीच्या तोंडावर, आणि जर त्यातून त्यांना काही मिळवण्यासाठी आणि सरकारने जर ओबीसीच्या पाठीत हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून पाठीत खंजीर खुपसण्याचा जर प्रयत्न सुरू केला असेल तर नक्कीच आम्ही याला उत्तर जशास तसं उत्तर म्हणजेच जरांगे ज्या गावात उपोषणाला बसल त्याच्या दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी बसल त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही त्याच गावात उपोषणाला बसणार आहोत आणि सरकारला जे हत्यार कळतं त्या हत्यारातून आम्ही सरकारला उत्तर देणार आहोत.